भारतामध्ये महिला संरक्षणासाठी अनेक कायदे आणि कलमा आहेत. अतिशय कठोर पद्धतीचे कायदे भारतीय संविधानामध्ये महिलांच्या संरक्षणासाठी देण्यात आलेले आहेत. मात्र काही महिला या त्यांच्या या संरक्षण कायद्याचा गैरवापर करत मुलांवरती किंवा पुरुषांवरती खोटे गुन्हे दाखल करतायत असं अनेकदा स्पष्ट होत आहे. खरं तर काही तुरळक महिलांच्या अशा या कारनाम्यामुळं खरं तर संपूर्ण स्त्री जातीवरती खरं तर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. खरं तर त्यांच्यासाठी अंमलात आणणारे कायदे हे आता ते त्यांचं शस्त्र म्हणून वापर करतात की काय असा प्रश्न निर्माण होतो. पुणे जिल्हा सत्र न्यायालयातून देखील एक अशाच पद्धतीचं प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच कोर्टाकडनं अशी सुनावणी करण्यात आलेली आहे की जर लग्नाचा आमिष दाखवून जर संबंध ठेवल्यास त्याला बलात्काराचा गुन्हा मानता येणार नाही. या प्रकरण नेमकं काय आहे आणि याची सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ऍडव्होकेट आहेत ज्यांनी ही केस लढवली होती. सर, काय सांगाल, काय नेमकं प्रकरण होतं आणि कोर्टाने नेमकं काय सांगितलंय?
यामध्ये असं आहे की आत्ताच माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश ऑनरेबल SR Salunke साहेबांनी एक judgment दिलं, ज्यामध्ये 376मध्ये म्हणजे बलात्काराच्या केसमध्ये एका आरोपीला जो फोटोग्राफर होता त्याला निर्दोष मुक्त करण्यात आलं. त्याचा डिस्चार्ज अर्ज म्हणजे दोषारोप मुक्तीचा अर्ज जो आहे तो मंजूर करण्यात आला. नेमकं प्रकरण असं होतं की हा जो फोटोग्राफर होता हा फोटो काढण्याच्या मुळं एका 26 वर्षीय महिलेच्या संपर्कात आला. ती 26 वर्षीय महिला आणि याचं वय होतं 21 वर्ष. ती 26 वर्षीय महिला प्रेम संबंधामुळे त्याच्या जवळ आली. नंतरच्या काळामध्ये खरं तर त्या महिलेला एक 6 वर्षाचा मुलगा सुद्धा होता आणि त्याच महिलेनं नंतरच्या काळामध्ये या प्रेमसंबंध ज्यावेळेस पुढं कंटिन्यू झाले नाही त्यावेळेस याच महिलेनं त्या आरोपीच्या विरोधामध्ये म्हणजे त्या फोटोग्राफरच्या विरोधामध्ये भोसरी पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल केली आणि ज्यामध्ये मला विवाहाचा आमिष दाखवून माझ्याशी लैंगिक अत्याचार केला, माझ्याशी प्रेम संबंध केले, शारीरिक संबंध केले, अशा पद्धतीची तक्रार दिली आणि त्यामध्ये काही ठिकाणी जबरदस्तीनेही केलं आणि काही ठिकाणी सहमतीनं असा याचा अर्थ होतो. या प्रकरणामध्ये ज्यावेळेस आरोपीला अटक झाली, त्याला जेल झाली, जेलमधून ज्यावेळेस बाहेर पडल्यानंतर आपण ज्यावेळेस सत्र न्यायालयासमोर हे प्रकरण आलं त्यावेळेस या प्रकरणातला वकील म्हणून आरोपीच्या वतीनं मी डिस्चार्ज अर्ज दाखल केला होता, दोषारोप मुक्तीचा अर्ज दाखल केला होता. ज्यावेळेस दोषारोप मुक्तीचा अर्जावरती सुनावणी झाली त्यावेळेस माननीय सत्र न्यायालयाने अत्यंत महत्त्वाचे काही फाइंडिंग्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये सांगितले की जर महिला अगोदरच जर विवाहित होती आणि तिचं लग्न होणार नाही या तरुणाशी हे तिला माहिती होतं, म्हणजे ज्याला आपण कन्सिक्वेन्सेस ऑफ ॲक्ट म्हणतो, म्हणजे ती जी कृती करते त्याचे परिणाम काय होणार आहेत पुढे जाऊन लग्न होणार नाही हे माहिती असताना सुद्धा ती ज्यावेळेस त्याच्याशी त्याला भेटते किंवा वेगवेगळ्या ठिकाणी शारीरिक संबंध करते त्यावेळेस त्याला बलात्कार म्हणता येणार नाही आणि म्हणून अशा पद्धतीने विवाहाचा आमिष दाखवून बलात्कार केला असं म्हणणं या ठिकाणी योग्य राहणार नाही. सोबत दुसरं फाइंडिंग असं दिलं की तिच्या घरी आणि त्याच्या घरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी बलात्कार झाला असं तिचं म्हणणं ज्यावेळेस येतं त्यावेळेस त्याला फोर्सिबल म्हणजे जबरदस्तीने केलं होतं असं म्हणण्याला कुठलाही अनुमान लावता येत नाही.
तसा कुठलाही अर्थ त्यामध्ये निघत नाही. तिसरी गोष्ट, दोषारोपपत्र असेल किंवा माननीय उच्च न्यायालयाचे जजमेंट्स असतील, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट्स असतील, त्याचबरोबर आरोपी आणि तक्रारदार महिला यांच्यामधले चॅट व्हिडिओज जे आहेत ते माननीय सत्र न्यायालयासमोर ठेवल्यानंतर माननीय सत्र न्यायालयाने ते पाहून असं अनुमान काढलं की यामध्ये प्रेम प्रकरण होतं हे मात्र नक्की आहे आणि या प्रेम प्रकरणातून पुढे ते कंटिन्यू न झाल्यामुळे हा गुन्हा दाखल झाला असावा आणि म्हणून याच्यात खटला चालवणं निष्फळ ठरणार आहे, म्हणून आरोपी डिस्चार्ज करण्यात आला.
नक्कीच सर, मात्र भारतामध्ये महिलांच्या संरक्षणासाठी अनेक कायदे आणि कलम आहेत, अतिशय कठोर कायदे आहेत. मात्र काही महिलांच्या अशा कृतीमुळे खरं तर एक चुकीचा मेसेज जो आहे तो समाजासमोर जातो. असं का होत असेल किंवा ती करण्यामागची कारणं काय असतील, याच्या संदर्भात नेमकं आपल्याला काय वाटतं? किंवा आपल्यासाठी असलेल्या कायद्याचा चुकीचा वापर जो आहे तो केला जातो, त्याबद्दल काय वाटतं?
मुळात कायदा हे आता दुधारी शस्त्र म्हणून वापरायला सुरू केलेलं आहे. खरं तर कायदा चुकीचा नाही आहे. कायदा सक्षम महिलांना बनवण्यासाठी, त्यांना छळापासून, हिंसेपासून संरक्षण करण्यासाठी आहे. त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे आणि त्याचा वापर करून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, याबद्दल कुठलीही शंका नाही. मात्र त्याच कायद्याचा गैरवापर केला जातो. अगदी आताच तुम्ही राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या आहेत विजया रहाटकर साहेबांचं जे जजमेंट आहे, मॅडमचं जे जजमेंट स्टेटमेंट आहे ते जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी स्पष्टपणाने म्हटलंय की महिलांना हिंसेपासून आणि छळापासून संरक्षण करण्यासाठी जे कायदे दिलेले आहेत त्याचा गैरवापर होताना दिसत आहे आणि काही मुठभर महिलांच्या या कृतीमुळं त्या पूर्ण कायद्याला दोष देणं योग्य नाही आणि ही कृती कुठेतरी थांबली पाहिजे असं त्यांचं मत आहे.
विजय रहाटकर. नक्कीच आपण जर पाहिलं तर महिलांसाठी संरक्षण देणारे जे कायदे आहेत ते त्यांच्या खरं तर न्याय हक्कांसाठी अतिशय उपयुक्त ठरणारे हे कायदे आहेत. आपल्यासोबत वकील साहेबांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत की आता इथून पुढे जर एका विवाहित स्त्रीशी जर आपण प्रेमसंबंध ठेवत असो आणि जर तिला लग्नाचा आमिष दाखवून जर संबंध ठेवल्यास तर त्याला बलात्काराचा गुन्हा मानता येणार नाही, अशा पद्धतीचं जिल्हा सत्र न्यायालयाकडनं आदेश निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहेत. त्याची एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण वकिलांशी चर्चा केलेली आहे. नेमकं हा संपूर्ण काय प्रकरण होतं हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, बखर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.